मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर शनिवारपासून सायंकाळी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत झोतातील ओपन फुटबॉल स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्पर्धेचं उद्घाटन मिरजेतील स्थानिक नगरसेवकांच्या हस्ते करण्यात आलं. आजचा पहिला सामना तर lucky star football club Miraj विरुद्ध एन्जॉय फुटबॉल क्लब सांगली यांच्यात घेण्यात आला. या फुटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघांचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा मिरजेत बऱ्याच कालावधीनंतर विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धा घेण्यात आली. यावेळी स्पर्धा संयोजन समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे, निरंजन आवटी, संदीप आवटी, अभिजित हारगे, आनंद देवमाणे, नरगिस सय्यद, अभिजित हारगे, मोहम्मद मणेर, श्वेतपद्मा कांबळे, अजित दोरकर, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शबीर शेख हे उपस्थित होते.
बरेच कालावधीनंतर प्रकाश झोते सामने चालू आहेत. या सामन्यासाठी आमचे जवळचे सहकारी मित्र आमचे विशालदादा पाटील यांना आम्ही विनंती केली की साहेब, या ठिकाणी भरपूर दिवस झाले सामने झालेले नाहीत, तर प्रकाश झोतेतले सामने घेण्यासाठी आम्ही आपल्याला तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. त्यांनी एका शब्दातच सांगितले, साहेब तुम्ही पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मारक चषक घ्यावा आणि त्याला जो लागणारा निधी आहे तो आम्ही देतो. त्यानंतर आम्ही लगेचच या ठिकाणी दोन चार दिवसात नियोजन करून या ठिकाणी सामने घेण्यात आले. या ठिकाणी बावीस संघ आहेत, मिरजेतले अकरा संघ आणि बाहेरचे अकरा संघ असे बावीस संघ या ठिकाणी खेळणार आहेत. या ठिकाणी गोवा, बेंगलोर, मुंबई, पुणा, हुबळी, बेळगाव, केरळ अत्यंत चांगले संघ या ठिकाणी आलेले आहेत. तरी आमच्या नागरिकांना विनंती आहे की हे संघ संघाचे सामने बघण्यासाठी लोकांच्यात उत्सुकता आहे. तरी या ठिकाणी भरपूर नागरिकांनी प ह्या संघाचा साभ लाभ घ्यावा आणि आम्ही आज विशालदादा पाटलांचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी प्रकाश झोते सामना घेतला आणि त्याला आमच्या सगळ्या मिरज शहराच्या लोकांनी मदत केली, याबद्दल धन्यवाद.